तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्याच्या संग्रामपूर तालुक्यातील वानखेड भाग 2 शिवारात वान नदी पात्रा नजीकच्या 6 शेतकऱ्यांच्या शेतातील अख्खी माती खरडून पूर्ण शेतात फक्त वाळू दगड धोंडे शिल्लक राहिले आहेत. तर शेतातील विहिरीत पाण्याऐवजी गाळ साचला आहे. शेतकऱ्यांच्या लाखो रुपयांच्या जमिनीचे नुकसान झाले आहे. त्यातच संबंधित शेतकऱ्यांची शेतीवरच उपजीविका असल्याने यावर्षीची अतिवृष्टी आणि 16 ऑगस्ट 2025 रोजी वान धरण व पुराच्या पाण्याने संपूर्ण शेती खरडून शेतात दगड धोंडे साचून शेतातील पिकांचे होत्याचे नव्हते झाले. त्यामुळे शेतकऱ्याच्या पिकांचे स्वप्न निसर्गाने हिरावून घेतल्याने नदी पात्रालगतच्या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. दरम्यान गेल्या 3 महिन्यांपासून लोकप्रतिनिधी ते जिल्हा प्रशासनापर्यंत शेतकऱ्यांनी सारखी पायपीट केली, मात्र अखेर थकलेल्या शेतकऱ्यांना अद्याप प्रशासनाकडून कसलाही दुजोरा मिळाला नाही. स्थानिक तलाठी, ग्रामसेवक यांनी सर्व्हे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पंचनाम्याचा अहवाल तहसीलदार संग्रामपूर यांच्याकडे सादर करण्यात आला. मात्र सानुग्रह अनुदानात अपात्र ठरवल्याप्रमाणे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची थट्टा केली जात आहे. नुकसानग्रस्त कुटुंबाचा उदरनिर्वाह थांबला आहे. त्यामुळे वानखेड येथील शांताबाई मोहन बंड, विश्वनाथ येणकर, आशिष बदरके, अशोक बदरके, राजू छळकर व प्रल्हाद भारसाकडे हे 6 शेतकरी हवालदिल झाले आहेत. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, वानखेड.
2 मधील शेत क्रमांक गट क्रमांक 918 शांताबाई मोहन बंड 4 एकर शेत होतं आणि या अतिवृष्टीमुळे 16/8/2025मध्ये मोठी अतिवृष्टी झाली आणि नदीला पूर आला. त्याच्यामुळे काय झालं की नदी पात्रामध्ये सर्व पूर्ण पाऊसच होता आणि हे जे खरडून गेलेलं आहे त्यामध्ये दगडसुद्धा आलेला आहे. यामध्ये पीक पराठीचं होते आणि विहीरसुद्धा उघडी पडलेली आहे. त्यामधून मोठा गाळ त्यामध्ये साठला आहे. हे पंप हे सर्व वाहून गेलेलं आहे आणि पंचनामे केलेले आहेत, पण थातुरमातुर पंचनामे दरवेळेस करतात आणि मदत काही मिळत नाही प्रशासनातर्फे आणि त्यांनी भरीव मदत द्यावी ही विनंती आहे.
तुमचं किती शेत गेलेलं आहे याच्यामध्ये?
यामध्ये 2 एकर शेत आतापर्यंत गेले. शेती होती, त्यामधले 2 एकर शेत खरडून गेले आणि दिसत आहे आपल्याला.
खरडून हो, हे विहीर पण तुमचीच होती ना?
विहीर माझीच होती आणि त्यामध्ये पंप हे ते बगायती शेती होती. त्यामधून एवढं 2 एकराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आज 20 लाख रुपये किमतीची शेती 2 एकर वाहून गेलेली आहे. त्यामधून दुसरं पीक आता निघणार नाही त्यामध्ये, अशी परिस्थिती सध्या दिसत आहे आपल्याला.
बरोबर आहे.
तरी शासनाने भरीव मदत द्यावी ही विनंती.
बरं, याच्या आधी तुमचे शेतीचे स्थानिक तलाठ्याकडून काही पंचनामे वगैरे झाले तर त्यांनी त्या
नाही, ग्रामसेवक आले होते. ग्रामसेवक आले, त्यांनी पंचनामा केला आणि ते मला प्रशासनाकडे पाठवतो म्हणून वर.
आतापर्यंत कोणताच त्यांचा
आतापर्यंत कोणताही काही मदतही नाही मिळाली. आणि आम्ही ज्यावेळेस वारंवार जिल्हा अधिकारी, कृषी विभाग, ग्रामसेवक सर्वांना, पटवारी सुद्धा, ग्रामपंचायतपासून तर बुलढाण्यापर्यंत जेवढे अधिकारी या शेती संबंधित आहेत.